shahrukh khan, ज्याला बॉलिवूडचा किंग मानलं जातो, जो आपल्या अभिनयाच्या जोरावर नेहमीच चाहत्यांमध्ये चर्चेत असतो, पण यावेळी मात्र shahrukh khan एका वेगळ्याच आणि अत्यंत गंभीर कारणामुळे चर्चेत आलाय. देशभरात shahrukh khan विरोधात संतापाची लाट उसळली आहे. सोशल मीडियावर टीकेचा भडीमार सुरू आहे. प्रकरण इतकं टोकाला गेलंय की टीका करणाऱ्यांनी तर शाहरुख खानची जीभ छाटणाऱ्याला थेट एक लाख रुपयांचं रोख बक्षीस जाहीर केलंय. पण नेमकं असं काय घडलं की बॉलिवूडचा किंग थेट एवढ्या मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय? त्याने नेमकं काय केलंय, त्याच्यावर टीका करणारी लोक कोण आहेत आणि हा वाद देशभर का पेटलाय, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बॉलिवूड अभिनेता shahrukh khan चांगलाच अडचणीत सापडलाय. shahrukh khan विरोधात लोकांमधला संताप वाढताना दिसतोय. बांगलादेशामध्ये सतत हिंदूंवर अन्याय होत असताना shahrukh khan त्याच्या एका निर्णयामुळे टीकेच्या भोवऱ्यात सापडलाय. शाहरुख खानला बांगलादेशात पाठवण्याची जोरदार मागणी देखील केली जाते. त्याला गद्दार म्हटलं जातंय. पण का, त्याने असा कोणता निर्णय घेतलाय? तर शाहरुख खाननं आपल्या कोलकाता नाईट रायडर्स म्हणजेच के के आर या I P L टीमसाठी एका बांगलादेशी खेळाडूला विकत घेतलंय. के के आर ही टीम shahrukh khan, अभिनेत्री जुही चावला आणि तिचे पती जय मेहता यांची आहे. या टीममध्ये शाहरुखची पंचावन्न टक्के आणि जुही चावला, जय मेहता यांची पंचेचाळीस टक्के भागीदारी आहे. दोन हजार सव्वीसच्या I P L साठी शाहरुख खाननं बांगलादेशमधला वेगवान गोलंदाज Mustafizur रहमानला तब्बल नऊ कोटी रुपयांना खरेदी केले. हा लिलाव सोळा डिसेंबर रोजी पार पडलाय. त्याच्या याच निर्णयामुळे त्याच्यावरती टीका होतीये. बांगलादेशात काही दिवसांपूर्वी एका हिंदू व्यक्तीला जिवंत जाळण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा एका हिंदू व्यावसायिकाला मारहाण करत जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. बांगलादेशात हिंसाचार उफाळलाय. बांगलादेशाविरोधात भारतात देखील संतापाचं वातावरण तयार झालंय. अशातच आता शाहरुख खाननं घेतलेल्या या निर्णयामुळे त्याच्यावर जोरदार टीका होतीये. उत्तर प्रदेशचे भाजप नेते आणि सरधानाचे माजी आमदार संगीत सिंह सोम यांनी शाहरुख खानवरती जोरदार टीका केली आहे. इतकंच नाही तर शाहरुखला भारतात राहण्याचा कुठलाच अधिकार नाहीये, त्याला बांगलादेशला पाठवा असं देखील त्यांनी म्हटलंय. मेरठमधल्या एका सार्वजनिक कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले की एकीकडं बांगलादेशात हिंदूंची हत्या होतीये तर दुसरीकडं I P L लिलावात तिथल्याच क्रिकेटपटूंना सर्रास खरेदी केलं जात आहे. शाहरुख खाननं नऊ कोटी रुपये खर्च करून बांगलादेशी क्रिकेटर मुस्तफिजुर रहमानला खरेदी केलाय. बांगलादेशात भारताच्या विरोधात घोषणा दिल्या जातात, पंतप्रधानांना शिवीगाळ केली जाते, परंतु shahrukh khan सारखे देशद्रोही नऊ कोटी रुपये खर्च करून त्यांना मदत करतायत, त्याला या देशात राहण्याचा अधिकार नाहीये. इतकंच नव्हे तर मुस्तफिजूर I P L मध्ये के के आर टीमकडून खेळण्यासाठी भारतात आला तर त्याला गंभीर परिणाम भोगावे लागतील, त्याला विमानतळाबाहेर पाऊलही टाकू दिलं जाणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलाय. shahrukh khan सारखे लोक देशद्रोही आहेत, कारण ते वेळोवेळी पाकिस्तान आणि बांगलादेशाला पाठिंबा देतात. ते फक्त अशाच देशांना पाठिंबा देतात जे हिंदूंवर अत्याचार करतात असं देखील त्यांनी म्हटलंय.
संगीत सोम यांच्या या टीकेनंतर आता या प्रकरणामध्ये आध्यात्मिक गुरु जगद्गुरू रामभद्राचार्य यांनी देखील त्यांचं मत मांडलंय. शाहरुख खानचा दृष्टिकोन कायमच देशद्रोही राहिला असल्याचं रामभद्राचार्य म्हणालेत. तर धार्मिक कथावाचक देवकी नंदन ठाकूर यांनी देखील यावरती प्रतिक्रिया दिली. या भारतीयांनी आपल्याला हिरो बनवलंय हे शाहरुख खाननं विसरता कामा नये. जी लोकं तुम्हाला हिरो बनवू शकतात तीच लोकं तुम्हाला झिरो सुद्धा बनवू शकतात असं ते म्हणालेत. शाहरुख खाननं कधी तिथल्या हिंदूंसाठी ट्विट केलं का? तिथं मारल्या जाणाऱ्या हिंदूंबद्दल त्यानं विचार केला का? त्याचा अजेंडा नेहमीच हिंदू विरोधी राहिलाय अशी टीका संत देवेशाचार्य यांनी देखील केली आहे. तर बाबा बागेश्वर उर्फ पंडित धीरेंद्र शास्त्री म्हणालेत, बांगलादेशात अशा अनेक घटना घडतायत ज्या हिंदू विरोधी आहेत. खेळाडूंनी हिंदूंच्या रक्षणासाठी बोललं पाहिजे. तिथल्या लोकांनी आणि बीसीसीआयने हे देखील समजून घेतलं पाहिजे. फक्त हिंदू धर्मगुरूंनीच नाही तर अलीगडचे शाही प्रमुख मौलाना चौधरी इफ्राईम हुसेन यांनी देखील शाहरुख खानवरती टीका केली आहे. बांगलादेशी खेळाडूला टीममध्ये समाविष्ट करण्याचा के के आरचा निर्णय मानवतेला लाजवेल असा आहे. कोणत्याही व्यावसायिक किंवा क्रीडा कराराचा निर्णय हा नैतिकतेच्या आधारावर घेतला पाहिजे असं ते म्हणाले. यानंतर महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी हा मुद्दा केंद्र सरकारसमोर उपस्थित करणार असल्याचं सांगितलंय. मी शाहरुख खानला विनंती करतो की जर आपल्या देशवासियांवर बांगलादेशमध्ये अन्याय होत असेल तर आपण त्यांच्या खेळाडूंवरती बंदी घालावी, जेणेकरून त्यांना योग्य तो संदेश मिळेल असं ते म्हणालेत. तर अखिल भारतीय हिंदू महासभा आग्रा जिल्हा अध्यक्षा मीरा राठोड म्हणाल्यात की बांगलादेशात आमच्या हिंदू बांधवांना जाळून मारण्यात आलं आणि हा माणूस तिथल्याच लोकांना विकत घेऊन इथे खेळवतोय. जो कोणी शाहरुख खानची जीभ छाटेल त्याला आम्ही एक लाख रुपये रोख बक्षीस देऊ. त्यांचं हे विधान चर्चेचा विषय बनलाय. याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी Mustafizur रहमानला I P L मध्ये खेळवण्यास जोरदार विरोध दर्शवलाय. बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांचा छळ होतोय हा विषय आता राष्ट्रीय सुरक्षेशी जोडला गेलाय. यामुळे भारतीय भूमीवर आणि I P L मध्ये त्यांच्या खेळाडूंवर खेळण्यापासून बहिष्कार टाकला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. वृत्तसंस्थेशी बोलत असताना आनंद दुबे म्हणाले की I P L मध्ये विदेशी खेळाडू खेळतात, पण पाकिस्तान आणि बांगलादेशच्या खेळाडूंना तिथं स्थान देऊ नका, कारण ते आपला द्वेष करतात. तिथं आपल्या हिंदू बांधवांची हत्या होतीये. पाकिस्तान बांगलादेशचा डीएनए एकच आहे. दोन्ही देश गुडघ्यावर येऊन भारताची माफी मागत नाहीत तोपर्यंत त्यांच्याशी कुठलेही संबंध ठेवता कामा नये. मग ते क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय किंवा व्यापाराचे क्षेत्र असेल, आपल्याला त्यांच्यापासून अंतर राखायला हवं. मंडळी, एकीकडे अशा प्रकारे शाहरुख खानवर टीका होत असताना दुसरीकडे काँग्रेस खासदार माणिकम टागोर यांनी शाहरुख खानची बाजू घेत त्याला गद्दार म्हटल्याचा निषेध केलाय. हा भारताच्या बहुलवादावरती हल्ला असल्याचं त्यांनी म्हटलंय. सुपरस्टार शाहरुख खानला देशद्रोही म्हणणं हा भारताच्या बहुलवादावरती हल्ला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं समाजात विष पसरवणं थांबवावं अशी पोस्ट त्यांनी एक्स अकाउंटवरती केली आहे. तर याबाबत भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयने बांगलादेशी खेळाडूंवर बंदी घालण्याची शक्यता फेटाळून लावली आहे. बी सी सी आयने म्हटलंय की भारत सरकारकडून तसा आदेश मिळाल्यानंतरच याविषयी ते निर्णय घेतील. अशा प्रकारे शाहरुख खाननं घेतलेल्या एका निर्णयामुळे हा वाद सुरू झालाय.
खरं तर shahrukh khan KKRच्या टीममधून भरभक्कम पैसा कमवतो. ही कमाई कोट्यावधी रुपयांमध्ये आहे. शाहरुख खानची टीम दरवर्षी I P L मधून दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर कोटी रुपये कमवते. त्यापैकी शाहरुख खान त्याच्या टीमवर शंभर कोटी खर्च करतो, तर टीम खरेदीपासून ते क्रिकेटर्सच्या इतर सर्व गोष्टींवर तो बऱ्यापैकी खर्च करतो. टीमवर पैसा खर्च केल्यानंतर शाहरुख खानकडे एकशे पन्नास ते एकशे सत्तर कोटी रुपये राहतात. ही रक्कम शाहरुख आणि त्याच्या पार्टनर्समध्ये विभागली जाते. पण शाहरुख खानच्या या एका निर्णयामुळे त्याच्यावरती गंभीर टीका केल्या जात आहेत. सोशल मीडियावर देखील त्याच्या विरोधात प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. त्याचबरोबर या घटनांनंतर के के आर संघावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन सोशल मीडियावर केलं जात आहे. त्यामुळे याचा फटका शाहरुख खान आणि के के आर टीमला बसण्याची शक्यता वर्तवली जाते. शाहरुख खानने घेतलेल्या या निर्णयाबद्दल मंडळी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपले vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.